Morning friends. चला, आज शनिवार, आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत आपण आज प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम घेणार आहोत. इयत्ता तिसरी आणि इयत्ता चौथी या दोन वर्गांची प्रश्नमंजुषा या ठिकाणी आज आपण आयोजित केलेली आहे. तर सुरुवातीला जाऊयात आपण स्पर्धकांकडे.
माझे नाव वेदांत विलास खेनट. माझे नाव अर्पिता सचिन बनगे. माझे नाव अपेक्षा संदीप कांबळे. आमच्या गटाचे नाव शिवनेरी. माझे नाव आसावरी संजय खेळट. आमच्या गटाचे नाव पुरंदर. मी अनन्या गणेश पोमन. मी शिवराज दीपक पार्टे. माझे नाव आरोही नारायण चव्हाण. माझे नाव आरोही गणेश खेनट.
माझे नाव रुद्रा बघा. माझ्या गटाचे नाव रायगड.
माझे नाव Pranjal Prashant Poman. My name is Om Suryoday Poman. आमच्या गटाचे नाव सिंधुदुर्ग. माझे नाव आदित्य सतीश पोमन. माझे नाव वैष्णवी बाळासाहेब खेनट. माझे नाव परी संदीप पोमन.
माझे नाव अर्णव सतीश कांबळे. आमच्या गटाचे नाव प्रतापगड.
माझे नाव स्वरांजली पंकज तामारे. आमच्या गटाचे नाव सिंहगड. माझे नाव ईश्वरी उमेश क्षीरसागर. माझे नाव सोहम सोमनाथ गोफणे आहे.
चला तर मग आता स्पर्धकांची ओळख तर आपल्याला झालेलीच आहे. या ठिकाणी थोडंसं स्पर्धेचं स्वरूप आपण समजावून घेऊया. आपल्याकडे 6 गट आहेत, त्यांची नावं या ठिकाणी फळ्यावर आपण लिहिलेली आहेत. त्यामध्ये 1, 2, 3, 4 राऊंड होतील आणि 4 राऊंडचे टोटल मार्क्स पुढे काउंट केले जातील. समजा पहिल्या गटाला जर आपण प्रश्न विचारला तर त्यांना उत्तर येत असेल तर त्यांनी हात वरती करून उत्तर द्यायचं आहे. तर त्यांना जर येत नसेल तर तो प्रश्न पुढच्या गटाकडे जाईल आणि पुढच्या गटाला त्याचं उत्तर देण्याची संधी मिळेल आणि त्यांना त्या प्रश्नाचा गुणही मिळणार आहे. छानपैकी उत्तरं द्यायची आहेत आणि या स्पर्धेचा आनंद आपण सर्वांनी घ्यायचा. मराठी या विषयाअंतर्गत आहे. पहिला प्रश्न शिवनेरी गटासाठी, म्हशीला काय चावता येत नव्हते? पहिला ऑप्शन आहे भाकरी, दुसरा ऑप्शन आहे चिक्की, तिसरा ऑप्शन आहे आंबा आणि चौथा ऑप्शन आहे कडबा. सांगायचं उत्तर.
कडबा.
व्हेरी गुड, छान. टाळ्या वाजवायच्या यांच्यासाठी. दुसरा प्रश्न आहे पुरंदर गटासाठी, लीलाला काय खायचं होतं? पहिला ऑप्शन आहे चॉकलेट, दुसरा ऑप्शन आहे भाकरी, तिसरा ऑप्शन आहे पॅटीस आणि चौथा ऑप्शन आहे बर्फाचा गोळा.
मॅडम, मी लीलाला बर्फाचा गोळा खायचा होता.
हा, सांग. व्हेरी गुड, छान. पुढचा प्रश्न जातोय आपला रायगड गटाकडे. सरपंचांनी बबलीला कितवीत प्रवेश घेतला? पहिला ऑप्शन आहे दुसरी, दुसरा ऑप्शन आहे तिसरी, तिसरा ऑप्शन आहे चौथी आणि चौथा ऑप्शन आहे पाचवी.
पाचवी.
उत्तर बरोबर आहे?
हो.
बरोबर उत्तर दिलेलं आहे रायगड गटाने. जोरात त्यांच्यासाठी टाळ्या. चौथा प्रश्न सिंधुदुर्ग गटासाठी. झाडे कशाने टाळ्या वाजवू लागली? हातांनी, पानांनी, फांद्यांनी का खोडांनी?
पानांनी.
व्हेरी गुड, टाळ्या. पुढचा प्रश्न प्रतापगड गटासाठी. वसतिगृहातील मुलांवर अण्णांची माया कोणाप्रमाणे होती? आजी आजोबांप्रमाणे, शिक्षकांप्रमाणे की आई वडिलांप्रमाणे? उत्तर चुकलेलं आहे. प्रश्न जातोय पुढच्या गटाकडे. प्रतापगड गटाला 0 मार्क्स द्यायचा आहे. सिंहगड गटासाठी प्रश्न केलेला आहे तो. येते तुम्हाला उत्तर? वसतिगृहातील मुलांवर अण्णांची माया कोणाप्रमाणे होती?
आजी आजोबा.
उत्तर चुकलेलं आहे. प्रश्न जातोय शिवनेरी गटाकडे. शिवनेरी गटाला उत्तर येतंय का?
आई वडिलांप्रमाणे.
व्हेरी गुड, आई वडिलांप्रमाणे. शिवनेरी गटाला एक बोनस पॉईंट मिळालेला आहे. तर पहिला राऊंड अतिशय छानरित्या आपला पार पडलेला आहे. यानंतर आपण घेऊयात दुसरा राऊंड. दुसरा राऊंड आहे गणित या विषयाचा. तर शिवनेरी गटासाठी पहिला प्रश्न, नीट ऐकायचा, लक्षपूर्वक प्रश्न आणि तिघांनी मिळून विचार करायचा, मग उत्तर द्यायचं. 420 या संख्येतील 2 या अंकाची स्थानिक किंमत किती? काय आहेत? 2, 20, 200, 2000.
20.
उत्तर बरोबर दिलेलं आहे अपेक्षाने, जोरात टाळ्या. चला दुसरा प्रश्न जाऊयात आपण पुरंदर गटाकडे. चला तर मग पुरंदर गटासाठी प्रश्न आहे, 10 गुणिले 2 बरोबर किती?
20.
अगदी बरोबर, पुरंदर गटासाठी 1 मार्क.
मॅडम
दुसरा प्रश्न आहे रायगड गटासाठी.
पण
एक दशक, व्यवस्थित ऐका हा, एक दशक आणि 5 एकक बरोबर किती सांगा?
15.
व्हेरी गुड, जोरात टाळ्या. पुढचा प्रश्न आहे सिंधुदुर्ग गटासाठी. 6 चॉकलेट, बघा, 6 चॉकलेट 3 जणांना समान वाटायचे आहेत. 6 चॉकलेट 3 जणांना समान वाटल्यास प्रत्येकाला किती चॉकलेट्स येतील?
2.
व्हेरी गुड, 2. उत्तर आहे 2. पुढचा प्रश्न आहे प्रतापगड गटासाठी. प्रश्न लक्षपूर्वक ऐकायचा, सगळ्यांनी ऐकायचा आहे, त्यांना नाही आला तर प्रश्न पुढे जाणार आहे. 9 आणि 5, बघा, 9 आणि 5 हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या सांगा.
परी,
95.
बरोबर आहे का उत्तर? व्हेरी गुड, छान. सिंहगड गटासाठी पुढचा प्रश्न आहे 7, 5, 8 आणि 3. 7, 5, 8 आणि 3 ह्या संख्या जर चढत्या क्रमाने लावल्या तर पहिली येणारी संख्या कोणती?
7
5, 8 आणि 3.
5
सांग.
7 3.
3. बरोबर उत्तर आहे 3. चला, या ठिकाणी गणित विषयाचा राऊंड आपला संपलेला आहे. बघा, फक्त पहिल्या राऊंड मध्ये प्रतापगड आणि सिंहगड गटाला 0 मार्क्स आहेत. बोनस पॉइंटचे मार्क्स मिळालेले आहेत शिवनेरी गटाला. आपण या ठिकाणी मार्कांची रेंज पाहतोय. आता जाऊया तिसऱ्या राऊंडकडे. तिसरा राऊंड आहे इंग्लिश विषयाचा. कोणत्या? इंग्लिश. शिवनेरी गटासाठी पहिला प्रश्न, यापैकी कोणता शब्द बॉडी पार्ट नाही? नाही. पहिला ऑप्शन आहे हेड, दुसरा ऑप्शन आहे नोज, तिसरा ऑप्शन आहे टेबल आणि चौथा ऑप्शन आहे आय. सांगा.
Table.
Very good, छान. दुसरा प्रश्न पुरंदर गटासाठी, बॉय या शब्दाचा अनेक वचनी शब्द कोणता? Boy.
Boy.
Very good, boys. उत्तर बरोबर आहे का? तिसरा प्रश्न जातोय रायगड गटाकडे. बिग या शब्दाचा अपोजिट वर्ड कोणता? ऑप्शन देऊ का? बिग या शब्दाचा अपोजिट वर्ड म्हणजे विरुद्धार्थी शब्द काय?
Small.
Small. Very good, छान. चौथा प्रश्न सिंधुदुर्ग गटासाठी, गोट या शब्दाचे स्पेलिंग कोणते? गोट सांगता येते का? ऑप्शन देऊ तुम्हाला? सांगता येईल ना? हा, सांग Pranjal.
G-O-T goat.
Om.
G-O-A-T goat.
Very good. Om साठी जोरदार टाळ्या. पुढचा प्रश्न जातोय, कोणता गट आहे हा?
Pratapgad.
प्रतापगडाकडे. हॅट या शब्दाचा यमक जुळणारा शब्द कोणता? हॅट. सांगा. मॅट. तुझ्याकडे दुसरा शब्द आहे?
Night.
Okay, छान. पुढचा प्रश्न सिंहगड गटासाठी, फाइंड ऑड मॅन. बघा, वेगळा शब्द शोधायचा आहे तुम्हाला. Pencil, pen, head, ruler, notebook, book.
माझ्या पोटात लय गुडगुड व्हायला लागली.
यातला वेगळा शब्द कोणता आहे? शब्द परत वाचू. Pencil, pen, head, notebook, book, ruler.
Ruler.
येते तुम्हाला दोघांना? सिंहगड गटाचं उत्तर चुकलेलं आहे, 0 मार्क द्यायचा आहे. प्रश्न गेलेला आहे शिवनेरी गटाकडे. वेगळा शब्द सांगायचा आहे, सांगा.
हेड.
करेक्ट. शिवनेरी गटाला पुन्हा एकदा बोनस पॉईंट मिळालेला आहे. जोरदार टाळ्या शिवनेरी गटासाठी. चला, या ठिकाणी 3 राऊंड झालेले आहेत आपले. चौथा राऊंड आहे परिसर अभ्यास या विषयाचा. कोणता विषय?
परिसर.
अभ्यास. ओके. पहिला प्रश्न, खालीलपैकी सजीव कोण नाही? चिमणी, माणूस, दगड का वाघ?
दगड.
बरोबर आहे का उत्तर? दगड कसं आहे? निर्जीव. Very good. दुसरा प्रश्न आहे पुरंदर गटासाठी, खालीलपैकी जलचर प्राणी कोणता? पर्याय ऐकायचे, गाय, वाघ, हरिण, मासा.
मासा.
Very good. मासा पाण्यात राहतो ना, म्हणून तो जलचर आहे. तिसरा प्रश्न आहे रायगड गटासाठी, घोड्यांचा निवारा. घोड्यांचा निवारा. पर्याय सांगतीये, गोठा, गुहा, तबेला, घर. आरोही?
तबेला.
व्हेरी गुड, छान. चौथा प्रश्न सिंधुदुर्ग गटासाठी. आदित्य, तयार आहेस का? हा, चौथा प्रश्न, आपल्या भारत देशातील एखाद्या कोणत्याही राज्याचं नाव सांगा.
महाराष्ट्र.
व्हेरी गुड, महाराष्ट्र राज्य आहे ना.
हो.
पुढचा प्रश्न आहे प्रतापगड गटासाठी, यापैकी कोणती दिशा मुख्य दिशा आहे? बघा, यापैकी कोणती दिशा मुख्य दिशा आहे? आग्नेय, नैऋत्य, पूर्व, वायव्य.
पूर्व.
व्हेरी गुड, उत्तर बरोबर आहे.
हो.
पुढचा प्रश्न जातोय सिंहगड गटाकडे, महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती?
मुंबई.
व्हेरी गुड, सिंहगड गटाने बरोबर उत्तर दिलेलं आहे. चला तर या ठिकाणी आपले 4 राऊंड पूर्ण झालेले आहेत. आता आपण मार्कांचं कॅल्क्युलेशन करूयात. बघा, शिवनेरी गटाला बोनस पॉईंट मिळालेले 2 वेळा. शिवनेरी गटाचे 2, 3, 4, 5 आणि 1 किती पॉईंट झाले? 6. पुरंदरचे 4, रायगड 4, सिंधुदुर्ग 4, प्रतापगड 3 आणि सिंहगड 2.
4, 4, 4, 3, 2.
मग सांगा, आपल्या या प्रश्नमंजुषा स्पर्धेचा विजयी गट कोणता?
शिवनेरी.
व्हेरी गुड, शिवनेरी गट या ठिकाणी विजयी झालेला आहे. त्या गटासाठी जोरदार टाळ्या. ओके, झकास क्लॅप घेऊया यांच्यासाठी.
1 2 सुंदर, 1 2 बढिया, 1 2 झकास. अतिशय छान अशा वातावरणात आज आपली प्रश्नमंजुषा संपलेली आहे. विजयी गट आहे शिवनेरी.